दैनिक बंधुतामधून मिरजेतील कारसेवक सुरेश शेळके आणि कारसेवक शहाजी कांबळे यांच्याविषयीची बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीमुळे या दोन्ही उपेक्षित कारसेवकांचं कार्य समाजासमोर आलं. त्यानंतर समाजातील विविध घटकांकडून कारसेवकांचा सन्मान केला जातोय. कारसेवक सुरेश शेळके यांचा मुंबईत एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर यांनी सत्कार केला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत आयोजित करण्यात आली होती. तर कारसेवक शहाजी कांबळे यांचा मिरजेत माजी मंत्री विनय कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख प्राध्यापक मोहन वानखंडे उपस्थित होते. दैनिक बंधुतामधून शेळके आणि कांबळे यांच्याविषयी प्रसिद्ध केल्यानंतर दुर्लक्षित असणाऱ्या कारसेवकांना सन्मान मिळतोय. उपेक्षित कारसेवकांची बातमी प्रसिद्ध केल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून दैनिक बंधुताचे अभिनंदन केले जात आहे.